नांदेड वगाळा शहर महानगरपालिकामध्ये काम करणारे कायम कर्मचारी, महानगरपालिकेच्या सेवेमधील सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागामध्ये कायमस्वरूपी काम करणारे कर्मचारी आणि कंत्राटदाराकडील काम करणारे कंत्राटी कर्मचारी यांचे अनेक प्रश्न महानगरपालिकाकडे गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून प्रलंबित आहेत. प्रामुख्याने सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याचे वेतन दर महिन्याच्या 5 तारखेला व्हावं हे नांदेड वगाळा महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनची प्रमुख मागणी आहे. राज्य सरकारनं राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024 मध्ये 25 मध्ये जो महागाई भत्ता जाहीर केलेला आहे तो महागाई भत्ता एप्रिल मे 2025 उजाडला तरी महानगरपालिका प्रशासनातून लागू केला नाही. तो महागाई भत्ता येत्या मे 2025च्या वेतनामध्ये सामील करून त्याचे पे येऊन जून मध्ये अदायी करावी आणि थकबाकीच्या रकमेची अदायी करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने धोरण निश्चित करावं. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचा विषय असेल, 21 कर्मचाऱ्यांना कामावर कमी केल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांच्या जागेवर कर्मचाऱ्यांना भरती करण्याचा विषय असेल, कायम स्वच्छता कर्मचारी घाणीचं काम करत असताना त्या कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या 2016च्या शासन निर्णयाप्रमाणे सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला देण्यासाठी धोरण जाहीर करायचं होतं. परंतु महानगरपालिकाच्या काही विशिष्ट अधिकाऱ्यांनी आपली विवेक बुद्धी वापरून कर्मचाऱ्याचा पगार कमी करावा म्हणून 16च्या ऐवजी 21 पासून लागू केला. तो 16 पासून 21 पासून ते 16 पर्यंत पाठीमागे जाऊन असा 4 ते 5 वर्षाचा मागे भत्ता सुट्टीबंद केलेल्या कामाचा मोबदला शिल्लक आहे तो रक्कम द्यावा आणि महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कम मिळावी. या प्रमुख मागणीसाठी नांदेड वगाळा महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियन आज इशारा सभा या ठिकाणी द्वार सभेच्या माध्यमातून ठेवली होती. आजच्या सभेला सोसायटीचे संस्थेचे अध्यक्ष दयानंद गायकवाड साहेब आणि महानगरपालिकेतले सेवानिवृत्त कर्मचारी, कायम स्वच्छता कर्मचारी, कायम कंत्राटी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी महानगरपालिका प्रशासनाला अतिशय विनम्रपणाने विनंती करतो, आमच्या प्रश्नाची उकल आणि सोडवणूक 3 जून 2025 पर्यंत करावी, अन्यथा 4 तारखेला महानगरपालिकेचे हे तमाम कर्मचारी पार्किंगला सकाळी 6 वाजता जमा होऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून महानगरपालिकेच्या कार्यालयावर मोर्चाने येऊन या ठिकाणी धरणे, निदर्शन आणि उपोषण करण्याचं धोरण या ठिकाणी आम्ही जाहीर केलेलं आहे. धन्यवाद.